नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग मार्ग परिवारात तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुणे येथील उरुळी कांचन या छोट्याशा गावामध्ये आलेलो आहोत. अ, येथे येण्यामागचं कारण की येथे एक ॲग्रोजी नावाची एक कंपनी आहे. अगदी छोटीशी सुरुवात झालेली होती आणि आज त्या कंपनीचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण भारतात झालेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या कंपनीचे जे ऑनर आहेत त्यांना त्यांच्या जी क्वालिटी आहे त्यांच्या प्रोडक्टची, त्या क्वालिटीला लक्षात घेऊन राष्ट्रपती हस्ते पुरस्कार सुद्धा भेटलेला आहे. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की ह्या स्टार्टअपची सुरुवात कशी झाली होती आणि ह्या स्टार्टअपमध्ये कोणकोणते ते प्रोडक्ट बनवतात आणि जर एखाद्याला हे स्टार्टअप सुरू करायचं असेल तर त्यासाठी काय काय गोष्टीची काळजी घेणे गरजेचं असतं. तर चला तर मग पाहूयात. अ, मॅडम, उद्योग मार्ग परिवारात तुमचं स्वागत आहे. आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
नमस्कार, अ, मी पायल कर्डीकर. आज अ, ॲग- आपली जी ॲग्रोजी ऑर्गॅनिक्स कंपनी आहे त्यामध्ये अ, कुठले कुठले प्रोडक्ट्स आहे काय, त्याबद्दल मी आज तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे.
आपल्या कंपनीमध्ये कोणकोणते प्रोडक्ट बनवता मॅडम आपण?
प्रोडक्ट्स बनवतो म्हणजे आम्ही विकताना अ, जे अ, संपूर्ण भरडधान्य आहेत ते सगळे आम्ही अ, विकतो. त्यानंतर भरडधान्यापासून बनवलेले बाकीचे पदार्थ जे अ, जे ज्याच्यामुळे त्याची व्हॅल्यू अजून ॲड होते, तर अ, ते आहेत की काही पिठं बनवतो आम्ही. जे काही अ, भरडधान्याचे पिठं आहेत ते सर्व पिठं अ, इथे कंपनीमध्ये बनवलं जातात. ते पण पारंपरिक पद्धतीने अ, सगळे भरडधान्याचे पिठं इथे बनवले जातात, अ, जे की स्टोन ग्राइंडरनी आपण बनवतो. त्यानंतर अ, भरडधान्याच्या सगळ्या प्रकारचे रवा जे आहेत ते इथे बनवले जातात. म्हणजे महाराष्ट्रात जेवढे हे तेवढे अ, भरडधान्य मिळतात त्या ते सगळे भरडधान्य इथे उपलब्ध आहे. त्यानंतर त्याचे प्रोसेस केलेले काही प्रोडक्ट्स आहे अजून, अ, जे भरडधान्याचे नूडल्स आहे आणि अ, त्याचे खाकरा, लाडू, बिस्किट, पोहे, अ, त्याचे फ्लेक्स बनवलेले ज्याच्यापासून आपण पोहे वगैरे बनवू शकतो. अ, हे सगळे प्रधा पदार्थ अ, कंपनीमध्ये उपलब्ध आहे.
तर आपल्या कंपनीमध्ये जे रॉ मटेरियलसाठी जे प्रोडक्ट वापरता आपण, धान्य वगैरे, तर हे तुम्ही कुठून आणि कसे बाय करता?
हां, हे एक अ, सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट आहे की रॉ मटेरियल्स कुठून येतात. तर अ, जे प्रोडक्ट्स बनवतात त्याच्यासाठी रॉ मटेरियल हे डायरेक्ट आम्ही फार्मरकडून प्रोक्युअर करतो. म्हणजे अ, आम्ही त्यांना पहिले बियाणे देतो आणि म्हणजे जे अ, बियाणे ज्या व्हेरायटीमध्ये जास्त न्यूट्रिएंट्स आहे, काही बायोफॉर्टिफाईड व्हेरायटीज आहेत, त्या आम्ही त्यांना प्रोव्हाइड करतो आणि मग ते त्यापासनं जे अ, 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 बिया असतात तर ते आम्हाला रॉ मटेरियल आम्ही त्यांच्याकडून प्रोक्युअर करतो आणि त्या सगळ्या अ, ह्याच्यापासनं इथे प्रोडक्ट्स बनवले जातात. तर मग ही जे चेन आहे ती एकदम क्लिअर आहे की म्हणजे अ, धान्य जे आहेत ते प्युअर असतात त्या व्हेरायटीचे, तर ती एक चांगली यू एस पी आहे.
मॅडम, जर एखाद्याला जर आपला तुमचा प्रोडक्ट बाय करायचा असेल तर त्याच्या प्रोसेसबद्दल काय सांगाल प्रेक्षकांना?
हां, आमचे प्रोडक्ट्स हे आम्ही अ, म्हणजे ऑनलाईन पद्धतीने सुद्धा विकतो. तर त्याच्यामध्ये तुम्ही डायरेक्ट आम्हाला फोन थ्रू कॉन्टॅक्ट करू शकता जो आणि वेबसाईट्स आहे आमच्या दोन, अ, त्या थ्रू पण तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. जे स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे तिथे क्लिक करून तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. तुम्हाला पूर्ण सहकार्य केलं जाईल.
मॅडम, जे प्रोडक्ट आहेत आज मार्केटमध्ये ते प्रोडक्ट आणि आपल्या प्रोडक्टमध्ये काय फरक आहे?
अ, विशेषतः म्हटलं तर आम्ही जे शेतकऱ्यांना बियाणे देतो त्यापासून ते जे आम्हाला रॉ मटेरियल प्रोव्हाइड करतात तर ते प्युअर असतं. म्हणजे आपण आम्ही जे बियाणे दिले त्यापासूनच जे भेटणारे प्युअर त्या व्हेरायटीचे धान्य आहेत ते आम्हाला भेटतं आणि ते प्युअर असल्यामुळे मग प्रोडक्ट आहे तो पण पुढे प्युअर आणि ऑर्गॅनिक बनतो. आणि प्रोसेसमध्ये म्हटलं तर प्रोडक्ट बनवताना पारंपरिक पद्धतीने अ, दळलं जातं. ते आम्ही इथे कंपनीमध्ये त्याच पारंपरिक पद्धतीने दगडाचं जे स्टोन ग्राइंडर आहे त्यांनी अ, जे भरडधान्य आहे ते आम्ही अ, दळतो. तर त्यामुळे जे आहे त्याची जी न्यूट्रिएंट व्हॅल्यू जी असते आणि त्याचं जे कॉन्टेंट असते त्यामधलं ते कमी होत नाही आणि ते तसंच राहतं आणि उलटं ते सोकिंग केलं आणि ते सन ड्राय करतो, त्यामुळे ते त्याची जी व्हॅल्यू आहे ती जशी त जशीच्या तशी राहते.
मार्केटमध्ये जर आपण विचार केला ना तर युव युवक काय करतात, व्यवसाय चालू करतात, पण त्यांच्या पुढे सगळ्यात मोठी समस्या असते की तो प्रोडक्ट मार्केटमध्ये कसा विकायचा आहे ना, तर त्याबद्दल काय सांगता?
अ, पहिली गोष्ट तर मार्केटमध्ये आपलं प्रोडक्ट विकायसाठी आपल्याला त्या प्रोडक्टची तशी क्वालिटी असावी लागते. तर जी अ, जर ती क्वालिटी आपल्या प्रोडक्टमध्ये आहे तर माउथ पब्लिसिटी थ्रू तो प्रोडक्ट आपला तसाच होतो. अ, पण अ, जेव्हा आपलं नवीन अ, एक व्हेंचर आहे, नवीन आपण कंपनी सुरू करत आहोत, तर त्या नवीन कंपनीला आपल्याला थोडं वर अ, न्यायसाठी अ, काहीतरी मार्केटिंग म्हणजे आपण सोशल मीडिया मार्केटिंग करू शकतो. अ, ज्या ज्या थ्रू आपण यूट्यूब थ्रू किंवा फेसबुक थ्रू आपण छोटे छोटे व्हिडिओज बनवून म्हणजे लोकांपर्यंत पोहोचणं, ब्रँड अवेअरनेस आपण जे म्हणतो, तर फक्त त्यांच्याकडे नाव पोहोचलं पाहिजे आपल्या कंपनीचं की ही अशी कंपनी आहे. आणि जेव्हा एकदा ते ट्राय करतील आणि जर तुमची क्वालिटी चांगली आहे तर नक्कीच ते अ, पुढे नेहमीसाठी कस्टमर बनतील.
जी आपली पीठ बनवण्याची जी प्रोसेस आहे त्या प्रोसेसबद्दल काय सांगाल प्रेक्षकांना?
प्रोसेस म्हटलं तर सगळ्यात पहिले आम्ही शेतकऱ्यांकडून अ, धान्य घेतो, रॉ मटेरियल. त्यानंतर अ, ते धान्य कंपनीमध्ये आल्यानंतर त्याला पूर्ण क्लीन केलं जातं, वॉशिंग वगैरे त्याचं पूर्ण. त्यानंतर त्याला सोकिंग करून ठेवतात आणि मग त्याला ड्राय करतात. ड्राय केल्यानंतर आपली जी ट्रेडिशनल टाईपची जी गिरणी आहे त्याच्यामध्ये त्याला अ, बारीक करतात, त्याचं दळण करतात. त्यानंतर त्याला आम्ही व्हॅक्यूम पॅकेजिंगमध्ये पॅक करतो, अ, जेणेकरून त्याच्यामध्ये अ, ते खराब झालं नाही पाहिजे अ, म्हणून त्याला व्हॅक्यूम पॅकेजिंग करतात आणि मग त्याला पॅकिंग करून ते अ, आम्ही मार्केटमध्ये विकतो.
अ, मॅडम, हा जर व्यवसाय एखाद्याला सुरू करायचा असेल तर कोणकोणत्या गोष्टीची आवश्यकता असेल?
अ, सर्वप्रथम म्हटलं तर अ, जर जर आपल्याला व्यवसाय सुरू करायचा आहे तर आपल्याकडे एक त्या लोकेशनला अशी एक जागा पाहिजे. ते अ, कुठे पण शहरामध्ये असली किंवा गावामध्ये असली, पण ट्रान्सपोर्टेशन फॅसिलिटी तिथे चांगली असली पाहिजे फक्त. अ, तर मग तिथे अशी एक जागा पाहिजे आणि रॉ मटेरियल जे अवेलेबल झालं पाहिजे त्या जागेवर. आता म्हणजे कुठे पण म्हटलं आपण ए, कुठल्या पण जागेवर करत आहोत तर त्याच्या आसपासला ते रॉ मटेरियल अवेलेबल झालं पाहिजे, नाहीतर ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट वाढेल. तर रॉ मटेरियल एक झालं. त्यानंतर इलेक्ट्रिसिटी चांगली पाहिजे, कारण आपण जे प्रोसेसिंगसाठी मशिनरीज वापरतो किंवा त्या अ, जे काही असतं त्याला इलेक्ट्रिसिटी लागते, तर त्यामुळे इलेक्ट्रिसिटी जी आहे ती चांगली हवी.
तर हा व्यवसाय एखाद्याला करायचा असेल तर ह्याला काही प्रशिक्षण वगैरे लागतं का?
अ, प्रशिक्षण तर लागतं, म्हणजे मिलेट्समध्ये अ, भरडधान्यांमध्ये आपल्याला प्रोसेसिंग करायचं आहे तर त्याच्यासाठी थोड्याशा टेक्निक्स असतात, काही असतात. पण अ, इथे आम्ही आमच्या कंपनीला ॲग्रोझी ऑर्गॅनिक्स इथे अ, प्रशिक्षणसुद्धा घेतो. अ, म्हणजे अ, महिलांसाठी, स्पेशली महिलांसाठी इथे आम्ही अ, काही ट्रेनिंग्स जे आहे ते प्रोव्हाइड करतो की म्हणजे सपोज कुकीज कसे बनवायचे किंवा लाडू कसे बनवायचे, प्रशिक्षण देतो की अ, जर त्यांना त्यांच्या घरापासून अ, घरातून एक बिझनेस सुरू करायचा आहे फक्त एका कुठल्या प्रॉडक्टचा, त्यांना फक्त लाडू बनवायचे मिलेट्सचे आणि ते विकायचे, तर त्याच्यासाठी त्यांना इथे पूर्ण प्रशिक्षण दिलं जाईल. कुठले मशिनरी लागतात, कसं बनवायचं, ती पूर्ण माहिती इथे दिली जाईल. अ, जर तुम्हाला प्रशिक्षण घ्यायचं असेल तर अ, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर अ, किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर तुम्ही डायरेक्ट संपर्क साधू शकता.
अ, एखाद्या युवकाला अ, तुमच्यासोबत काम करण्याची अ, इच्छा असेल तर त्याच्यासाठी तुम्ही त्यांना काही सहकार्य करू शकता का?
अ, हो, आम्ही आमच्या इथे ॲग्रोझी ऑर्गॅनिक्स थ्रू, म्हणजे आम्ही मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे ज्याच्यासाठी म्हणजे आमच्याकडे मॅन्युफॅक्चरिंग प्लांट आहे, पण एखादी व्यक्ती आहे ज्याच्याकडे म्हणजे एवढं इन्व्हेस्टमेंट करायला सध्याच अ, म्हणजे शक्य नाही आहे एवढी इन्व्हेस्टमेंट करणं, तर आम्ही व्हाईट लेबलमध्ये त्यांना मॅन्युफॅक्चरिंग करून प्रोडक्ट्स देणार आणि म्हणजे मार्केटिंग मार्केटेड बाय ते राहणार, पण मॅन्युफॅक्चरिंग बाय ॲग्रोझी ऑर्गॅनिक्स असं करून अ, ते पुढे विकू शकतात.
अ, जसं काही कंपनीज आहेत जे आमच्यासोबत जुडलेले आहे, तर त्याच्यामध्ये जसं किसानचे अ, एक कंपनी आहे जे मार्केटेड बाय किसानचे आहे आणि मॅन्युफॅक्चर्ड बाय ॲग्रोझी ऑर्गॅनिक्स आहे. अशा प्रकारे तुम्ही आमच्यासोबत काम करून अ, उद्योजक होऊ शकता.
अ, प्रेक्षकांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये ॲग्रोजी नावाची कंपनीचा संपूर्ण असा प्रवास बघितलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी अ, वेगवेगळ्या प्रकारचे जे प्रोडक्ट आहेत, जर ते प्रोडक्ट तुम्हाला बाय करायचे असेल तर कंपनीचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या नंबरवर फोन करा आणि अधिकची माहिती घ्या. अ, उद्योग मार्ग तुमच्यासाठी असेच नवनवीन बिझनेस आयडिया घेऊन येत असतं, त्यामुळं आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अ, पुन्हा भेटू एका नवीन व्यवसायासोबत किंवा नवीन एखाद्या शेतीसोबत. तोपर्यंत जय हिंद.